नमस्कार, आज आहे सोळा जून. आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कोणकोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. खामगावच्या परिसरामध्ये अकोला, कारंजा या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर जळगावच्या परिसर, सिल्लोडचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चिखली, वाशिम, लोणार, जालना, जालन्याचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर हिंगोली, सेलूच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, बीड, माजलगाव, सेलू या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर कैज, परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, पेठ, जामखेड, बार्शी या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. हा पाऊस मध्यरात्री बारा वाजेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी आधी किंवा नंतर देखील हा पाऊस होऊ शकतो. बार्शी, तुळजापूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. उदगीर, देगलूर, इंदार इंदापूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूरच्या काही परिसरात हलक्या सरी ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस. अकलूज, सांगलीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. रत्नागिरीच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वाशिम, अमरावती या परिसरात देखील मध्यरात्रीला आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यामध्ये शेग शेगावचा काही परिसर, अमरावतीचा काही परिसर, नागपूर, चंद्रपूरचा काही परिसर, नांदेड, वाघाळा, लातूर, अहमदनगरचा काही परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुसद, यवतमाळ या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये पुसदचा परिसर, यवतमाळचा परिसर आणि पांढरकवड्याचा परिसर या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. ताडोबा, चंद्रपूर, आदिलाबाद, वर्धा, अमरावतीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आर्वीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कारंजा, खामगाव, चिखलीच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. आणि हा परिसर जो आपल्याला स्क्रीनवर दिसतो या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. तर हा होता आज मध्यरात्रीचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.